नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज 27 सप्टेंबर 2025. पाहूयात मित्रांनो, आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे आणि आवक किती आहे याविषयी मित्रांनो पाहूयात. काय आज बाजारभावात काय बदल आहे का, काही सुधारणा आहे का? कारण मित्रांनो, कालपासून रात्रीपासून भरपूर सारा पाऊस पडतोय. मित्रांनो, महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटकमध्ये सुद्धा हाय अलर्ट हा जारी करण्यात आला आहे आणि मित्रांनो, आणखीन सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता सध्यासुद्धा पाऊस पडतोय. तुमच्या विभागामध्ये पाऊस पडतोय का ते तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. मित्रांनो, आज सुद्धा हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढील 3 दिवसामध्ये भरपूर सारा पाऊस पडण्याची शक्यता आहे असं हवामान विभागाने कळवण्यात आलं आहे. मित्रांनो, चला पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, पुढील 10 मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार आहोत आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे. त्यासाठी मित्रांनो, उन्हाळ कांदा असेल, लाल नवीन कांदा असेल किंवा पांढरा कांदा असेल, याचे आपण निलाव जे आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त वेळ आणि बाजारभावाची परिस्थिती समजण्यापर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चला मित्रांनो, निलाव हे सुरू झाले आहेत. 10 वाजलेले आहेत बरोबर आणि घंटा हे वाजलेली आहे. मित्रांनो, पावसामुळे कांदा पिकाचं भरपूर सारं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रच नाही तर कर्नाटकमध्ये सुद्धा भरपूर सारं नुकसान झालं आहे. कारण मित्रांनो, पावसामुळे काही शेतकऱ्यांचे कांदा पीक हे खरडून घासून गेलेले आहे असं कळतंय. आणि मित्रांनो, जे लागवड केलेलं कांदा आहे त्याच्यावरती सुद्धा भरपूर सारा पीळ रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे असं माहिती मिळत आहे.
1400, 1400, 1400, 1400, 1400.
1400 रुपये 2 नंबर कांदा चालू आहे.
14 फाड़ो जी, गुरु बोरो फाड़ो यमलदार ना. 14, 14, 14, 14, 14, 14, 14 भांडे लागा चिमीच्या. 1425, 1425, 1425.
मित्रांनो, उन्हाळ कांदा आहे, चाळीतला आहे आणि 2 नंबर गोल्टा कांदा आहे, 1425 रुपयांनी गेला आहे. जाऊयात पुढे मित्रांनो आता.
15, 15.5, 16, 16, देखो 16, 16, 16, 16, 16. अच्छा, हमने तो 16, 16 गुरु, 16 16, 16.
16. हाँ, 16 गुरु, 16 एम बीजी करो.
1600 रुपयांनी गेलेला आहे कांदा, पाहू शकता, जवळून दाखवतो.
13, 14. 1500, 1500, 1500, 1500, 15.5, 16, 1600, 1600, 1600, 1600, 1600.
1600 रुपये चालू आहे. पाहूयात पुढे जातो का आणखीन. मित्रांनो, जे कांदे जे आहेत ते चाळीतले आहेत, उन्हाळ कांदे आहेत. आणि मित्रांनो, आपण लाल कांदा नवीन जो आहे त्याचाही निलाव पाहणार आहोत आणि पांढऱ्या कांद्याचाही निलाव पाहणार आहोत.
1600.
मित्रांनो, एक दोन कांद्याचे निलाव पाहूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे पुढे जाऊयात.
1600. 16 हमारे 16, 1600. 16, 16, 16 देखना.
1600 रुपयाने गेलेला आहे हा कांदा. पाहूयात पुढे आता.
19, गोटो 19, काढो जी. 19 गोटो, 19, 19, 19, 19.25, 19.25, एवढं तो 19.25. ये काय आपले 19.25 जान दे 75 बडा, 19.25 75 बडा जी, 8 पॉकेट 75 बडा. आगे आगे काय करतो? कुठे गेले शेतकरी? हा, 2000, 2000, 2000 यावं.
2000 रुपयाने गेलेला आहे कांदा, पाहू शकता. मित्रांनो, आतापर्यंत 2000पर्यंत गेलेला आहे. आणखीन पुढे पाहूयात काही वाढ होते का. पुढे हे मोठे कांदे आहेत आणि क्वालिटी कांदे आहेत, काही वाढ होते का ते पाहणार आहोत.
8, 19, 19, 19, 19,
नाही नाही वर.
19, 19, 19, 19, 19.5, 19.5, 19.5, 19.5, 2000, 2000 यावडी.
हाँ, 11, 12, 13, 14, कधी 14, 14, 14.5, 14.5, 14.5 जान दे. कधी 14.5, 14.5, 14.5 जीटी.
1450 रुपयाने गेलेला आहे. आणि मित्रांनो, एक वकल जे आहे ते 2100 रुपयाने गेलेलं आहे, पाहू शकता.
13.
मित्रांनो, गोल्टी कांदा आहे, 1300 रुपये चालू आहे.
कोणी शेतकरी 13 जीटी तीन वार.
1300 रुपयाने गोल्टी गेलेले आहे.
14.
मित्रांनो, पाहूयात ह्या मोठ्या कांद्याचा निलाव पुढे आता.
जान दे 14 जी.
1400 रुपयाने गोल्टी गेलेली आहे, पाहू शकता.
16.
2 नंबर गोल्टा कांदा आहे.
एसवी 17.
1700 रुपये चालू आहे, गोल्टा आहे.
17, 17, 17 जान दे. 17, 17, 17 जान दे क्या? 17 जान दे गुरु.
1700 रुपयाने गोल्टा गेलेला आहे. पाहूयात मित्रांनो, आता हा मोठा कांदा काय रेट जातो.
17, 17, 17, एसबी 17, 17 एसबी अविनाश जी करो.
1700 रुपयाने गेलेला आहे. पाहूयात मित्रांनो, हा मोठा कांदा काय जातो.
2000, 2000 कोणी शेतकरी? 2000, 2000.
2000 रुपयाने गेलेला आहे, चालू आहे.
बढ़ना है, 2000, 2000, 21, 21, 21.
2100 रुपयाने गेलेला आहे.
जी करो.
मित्रांनो, कांदा क्वालिटी आहे, अशा कांद्याला सध्या डिमांड पाहायला मिळते. जो क्वालिटी आहे, मोठा आहे आणि कलर आहे, अशा कांद्याला डिमांड आहे. आतापर्यंत 2000 2100 रुपयेपर्यंत एक दोन वकल गेले पाहायला मिळत आहे.
17, 18, 18, 1800, 18, 1800, 1800,
1800 रुपये चालू आहे.
क्वालिटी है ना, मोठा है. 1800, 1800 जी करो. हाँ, 11, 12, 13, 14.
1800 रुपयाने गेला आहे. मित्रांनो, 2 नंबर कांदा आहे, गोल्टा आहे, 1400 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात पुढे मोठा कांदा आहे, काय रेट जातो.
2000 कोणी शेतकरी? 2000.
2000 रुपये चालू आहे.
2000, 2000, 2000, 2000, 2000.
2000 रुपये चालू आहे.
2000, 2050, 21, 21.
2100 रुपयाने गेलेला आहे.
11, 12, 13, 14.
कांदा असा पाहू शकता. मित्रांनो, आपण गहू निलावामध्ये 2000ने जास्त वकल गेले पाहायला मिळत आहेत. जो उन्हाळा कांदा आहे, मोठा आहे आणि क्वालिटी आहे आणि 2100 रुपयाने हे गेलेले आहे एक दोन वक्कल आणि 2200 रुपयाने एक वक्कल हे गेलेलं आहे. मित्रांनो, जाऊयात पुढे आता दुसऱ्या आडतीवाल्याकडे. आपल्याला लाल नवीन कांद्याचा निलाव पाहायचा आहे आणखी आणि पांढरे कांद्याचाही निलाव पाहायचा आहे. चला जाऊयात पुढे. मित्रांनो, आणखीन एका कांद्याचा निलाव पाहूयात आणि जाऊयात पुढे.
हाँ, 21, 22, 22.
वकल जरा मोठं वाटलं म्हणून थांबलोय. 22 रुपयाने गेलेला आहे.
फोटो फोटो. बोलो क्या? 22, 22, 22, 22.
मित्रांनो, कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, 22 रुपये चालू आहे. आणि मित्रांनो, वक्कल आहे 5 गोण्याचं. पाहूयात वाढतोय का.
प्लस है, हाँ, बराबर. 22, वो जानने क्या करो, 22.
2200 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात पांढऱ्या कांद्याचा निलाव. 1600 रुपयाने पांढरा कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात पुढे आणखीन. 1325 रुपयाने पांढरा कांदा गेलेला आहे. पाहूयात पांढरा कांद्याचे गोलटी आहे. 1000 रुपयाने पांढऱ्या कांद्याची गोलटी चालू आहे. 1000 रुपयाने पांढऱ्या कांद्याची गोलटी गेलेली आहे. पाहूयात हा लहान चिंगळी कांदा 350 रुपयाने काहीतरी गेलेली आहे. जाऊयात मित्रांनो पुढे आणखीन आणि आपल्याला लाल नवीन कांद्याचा निलाव हे पाहायचा आहे. मित्रांनो, पाहूयात, कांदा हा क्वालिटी दिसतोय. 1400 रुपये 2 नंबर गोल्टा कांदा आहे, 1400 रुपयाने गेलेला आहे आणि चालू आहे. 1450 रुपयावरती गेलेला आहे.
हा, मामू मामू मामू, ओ मामू मामू, ओ शेतकरी माग.
1500 रुपयाने 2 नंबर गोल्टा कांदा गेलेला आहे. पाहूयात मित्रांनो, हा मोठा कांदा आहे, काय रेट जातोय?
चलो, ये डॉलर, ये डॉलर, ये डॉलर, ये डॉलर, ये डॉलर.
14, 15, 15.5, 16, 16 रुपये, 16.5 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 17.
17 रुपये चालू आहे.
17.25, 17.5, 17.5 रुपये, 17.5 रुपये, 17.5 रुपये, पुरी 18.
ओ अर्पण, ओ अर्पण.
1800 रुपये चालू आहे. पाहूयात वाढतोय का? ओके मित्रांनो, 1800 रुपयाने गेला आहे. मित्रांनो, आपल्याला लाल कांद्याचा आणि पांढऱ्या कांद्याचा आणखी निलाव पाहायचा आहे. जाऊयात पुढे.
12 रुपये, 12.25, 12.5, 12.75, 13, 13, 13.5, 14, 14, 14.5, 15, 1500 रुपये, गफूर, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये.
1500 रुपयाने चालू आहे. ओके शेतकरी मित्रांनो, जाऊयात पुढे. 1625 रुपये चालू आहे. 1625 रुपये चालू आहे.
माल देखो सेठ.
मामा, 1800 रुपये बाजार भाव नाही आहे बघा.
1800 रुपयाने पांढरा कांदा हा गेलेला आहे.
वाईट वाईट.
1300 रुपयाने गेलेला आहे. पाहूयात मित्रांनो, हा मोठा कांदा दिसतोय, काय रेट जातोय?
डॉलर आहे.
16, 16.5, 17, 17, 17, 17, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये.
ओ हिसाब.
1800 रुपये चालू आहे.
1800 रुपये.
ओ ऐसाब, हाँ ऐसाब ऐसाब ऐसाब.
1800 रुपये चालू आहे.
त्यांचं कशाला?
आलाय तुमचा तुमचा.
ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो. चलो क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.
मित्रांनो, कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे.
Dollar dollar dollar, चलो डॉलर डॉलर डॉलर. चलो ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो. चलो डॉलर डॉलर डॉलर. चलो क्वालिटी क्वालिटी क्वालिटी. चलो ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
1900 रुपयाने गेलेला आहे.
माले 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 माले.
और तुम्हाला.
कलर है, कलर है, कलर है. ये बोलो, सात की, ये सात की.
शेतकरी मित्रांनो, आज लाल नवीन कांदा काही दिसत नाही, पण मित्रांनो, जो उन्हाळ कांदा आहे, मोठा आहे, अशा कांद्याची क्वालिटी आहे, अशा कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर 2200 रुपयेपर्यंत आज जात आहे. आणि मित्रांनो, जो लो क्वालिटी आहे, मीडियम आहे, अशा कांद्याचा बाजारभाव जर पाहिला उन्हाळ कांद्याचा, अशा कांद्याला 1500 ते 1600 रुपयेपर्यंत जात आहे असं पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, आज आवक होती 150 गाडी, पण बाजारभावामध्ये काही सुधारणा नाही आहे. ही परवाची जी परिस्थिती आहे तीच आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज जो पांढरा कांदा आहे एक नंबर क्वालिटीचा, अशा कांद्याला 1900 रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळत आहे. म्हणजे मित्रांनो, आज बाजारभावामध्ये स्थिरता आहे, काही सुधारणा नाही किंवा घसरण नाही. पण मित्रांनो, आज जो सरासरी बाजारभाव आहे त्यामध्ये थोडी वाढ पाहायला मिळते. 1600-1700 रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव आज पाहायला मिळते. मित्रांनो, तुमच्या परिसरामध्ये पाऊस आहे का, कांद्याचं नुकसान आहे का, याविषयी कमेंट नक्की करा. माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.